नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीत सध्या लगीन घाई पाहायला मिळते. काही दिवसापूर्वीच लक्ष्मी निवास फेम अभिनेता मेघन जाधव आणि अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर ही जोडी लग्नबंधनात अडकली. तर नुकतंच बिग बॉस मराठी विजेता सूरज चव्हाण हा लग्नबंधनात अडकलाय. आता येड लागलं प्रेमाचं फेम अभिनेत्री पूजा बिरारी आणि आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचे सुपुत्र सोहम बांदेकर ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. नुकताच या दोघांचाही मेहंदीचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. काल पूजा बिरारीने सोहमच्या नावाची मेहंदी तिच्या हातावर काढली. या संदर्भातील काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले होते. तर आज सोहमच्या घरी हा मेहंदी सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. त्यामुळे बांदेकरांच्या घरी लगीन घाईला सुरुवात झाली असं सांगायला हरकत नाही. पूजाच्या मेहंदी पाठोपाठ बांदेकर कुटुंबाच्या घरी मेहंदी सोहळा पार पडला. यावेळी वरमाई सुचित्रा बांदेकर यांनी सुद्धा हातावर काढलेली मेहंदी दाखवली. येत्या 2 दिवसात पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. 2 दिवसापूर्वी पूजा बिरारी हिचं केळवण येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या सेटवर या मालिकेच्या कलाकारांनी मोठ्या थाटामाटात साजरं केलं होतं. यावेळी पूजा बिरारीने उखाण्यात सोहमचं नाव घेत मी लवकरच सोहमशी लग्न करणार हे जाहीर केलं होतं. या अगोदर या दोघांनी किंवा त्यांच्या घरच्यांनी सोहम आणि पूजाच्या नात्याबद्दल कधीच भाष्य केलं नाही. आता येत्या 2 दिवसात ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे.